सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहत आहोत शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या जंगी मिरवणुकीची. नवनिर्वाचित शिक्षक आमदार किशोर दराडे यांची येवल्यात जंगी मिरवणूक संपन्न झाली असून या प्रसंगी येवल्यातील रस्ते गुलालमय झाले होते. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून असलेल्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या अत्यंत चुरशीच्या निवडणुकीत विद्यमान शिक्षक आमदार किशोर दराडे हे 10,000पेक्षा अधिक मताधिक्याने निवडून आले. दिनांक 2 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता येवला शहरातील विंचूर चौफुली या ठिकाणी दराडे यांचे आगमन होताच समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जेसीबीच्या माध्यमातून गुलालाची उधळण केली. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केल्यानंतर मिरवणूक मेन रोड मार्गे टिळक चौक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर संपन्न करण्यात आली. या ठिकाणी मी केवळ शिक्षकांचा आमदार नसून समस्त येवलेकरांचा देखील आमदार असल्यानं कोणालाही काही मदत लागली तर मला संपर्क करा, असे आवाहन दराडे यांनी केले. दरम्यान विरोधकांनी सुद्धा माझे काम पर्वता एवढे झाले आहे हे मान्य केल्यामुळे मी निवडून आलो, त्यामुळे माझ्यावर कोणी टीका केली असे मला वाटत नाही, असा टोला देखील दराडे यांनी लगावला. या प्रसंगी किशोर दराडे यांचे समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
नाही, माझ्या टीका झाली असं आपलं म्हणणं आहे, हे मला वाटत नाही टीका झाली. त्यांनी मान्य केलं मी एवढे कामं केले म्हणून, म्हणजे विरोधक सुद्धा एवढे कामं केले हे मान्य केलं आणि त्याचं फलित आज मला 10,000च्या लीडने मिळून दिलं. त्याच्यामुळे माझ्यावर कोणी टीका केली नाही असं मला या ठिकाणी नक्कीच वाटतं.
घोटाळ्याचा प्रश्न मांडणार आहात, याविषयी काय सांगाल? नेमका काय तो घोटाळा होता?
नाही, राज्यामध्ये शिक्षकांच्या ज्या काही अडीअडचणी होत्या त्या शिक्षण अधिकाऱ्याच्या माध्यमातून काही चुका झाल्या असेल त्याचा नक्कीच या सभागृहामध्ये पोलखोल करील आणि ज्या अधिकाऱ्याने आमच्या शिक्षकांना अन्याय केला असेल त्याचं प्रायश्चित्त त्याला भोगायला लावल्याशिवाय मी राहणार नाही.
मोरिया इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी 2 लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती 7875555319 व दीपिका गुजराती 7875553199.